मरण देहाला आहे आणि आपण देह नाही, हेच अज्ञान आपल्याला घालवायचं म्हणजे कारण देहाचा नाश करायचा आहे. कारण आपल्याला सद्गुरू आपल्या जीवनामध्ये भेटल्यानंतर तीन देहांचा नाश करतात. चार प्रकारचे देह आहेत, चौथा देह काही महाराज लोकांना माहीतच नाही. स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण असे चार देह आहेत आणि त्या चार देहांमध्ये तीन देहांचा नाश करणारा समर्थ सद्गुरू आपल्या जीवनामध्ये प्राप्त व्हावा. सद्गुरू तोची जाण जो अपरोक्ष सांगेल ज्ञान, देहत्रयी निरसोनी परमानंदी ठेवी. अरे बाबा, तुला परमानंद स्वरूपाला प्राप्त व्हायचंय ना, मग तीन देहांचा नाश करावा लागेल, स्थूल, सूक्ष्म आणि कारणाचा नाश व्हावा लागेल आणि त्यावेळेला आपल्याला अपरोक्ष ज्ञान प्राप्त व्हावं लागेल. परोक्ष ज्ञान कोणाकडे नाहीये? मला सांगा, महाराष्ट्रात नाही, संपूर्ण भारत देशामध्ये कुणाला रामकृष्ण हरी माहित नाही? परोक्ष आणि अपरोक्ष आपण समजून घेतलं पाहिजे. परोक्ष हा वैखरीचा मंत्र आहे आणि अपरोक्ष हा अनिर्वाच्य मंत्र आहे, अनिर्वाच्य नाम आहे. आणि ते अनिर्वाच्य नाम काय घ्यायचे तर म्हटले आधी जाते वाचा. इकडं तुमच्याकडे बोरघरला कसं काय, पहिला प्राण जातो का वाचा जाते?
वाचा.
वाचा जाते. मग वाचा जाते पहिली, मग वाचेनी परमार्थ करणाऱ्या मंडळींनी जरा कान उघडे ठेवा, जागे व्हा जागे. कुणाला म्हटले तो संत, उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, चरणी ठेवा माथा आणि चुकवा व्यथा. अरे जन्माच्या व्यथा जर चुकवायच्या असतील तर झोपेचं सोंग घेतलेल्याला उठवता येत नाही, सोंग घेतलेल्याला उठवता येत नाही. आणि सोंगे छंदे काही देव जोडे आयुष्यही नाही. सोंगा छंदानी देव जोडला जात नाही, देव जोडलेला आहे, देव जोडायचा सुद्धा नाही, देव जोडलेला आहे. पण अप्राप्ताची जी भूमिका आपल्यामध्ये तयार झालेली आहे, जे अज्ञान आपल्यामध्ये आहे, मी देह ही जी अज्ञान भूमिका आपल्यामध्ये तयार झालेली, ही भ्रांती आपल्यामध्ये तयार झालेली, आणि ती भ्रांती घालवण्यासाठी वास्तव पाहता त्या जीवाला पुन्हा परत बोध करावा लागतो. वास्तव पाहता तो जीव, भाऊनी रात्री शरद भाऊनी सांगितलं, रात्री आईच्या गर्भामध्ये जप चाललेला होता आणि त्या गर्भामधून तो सांगत होता, एक वेळे करी या दुःखा वेगळे, दुरिताचे जाळे उगवणी, आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा. पण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये गद्दार प्राणी जर असेल ना तर तो मनुष्य योनी. पण ज्याला कळालं ना तो याच देईन याची डोळा, त्याला जन्म मरणाची भीती राहत नाही. कधी राहत नाही? जन्म मरणाची भीती संपवण्यासाठी तुकोबाराय म्हणतात, न म्हणा देह माझा ऐसा, आमचा देह माझा देह असं म्हणू नका, कारण देह माझा म्हणता कोटी ब्रह्महत्या घडे, येऊनी माथा थापटती. कोटी ब्रह्महत्येचं पातकलं ते आम्ही किती वेळा आमच्या जीवनामध्ये छातीवर मारून घेतोय. मी जर नसतो तर म्हणला आश्रमच झाला नसता. अरे मरून गेले भगद्या लब्द्या भुरसुंडी सारखे, चौदा चौकड्या लंकापती तोय गेला भेंड्या कात्री, अशी कितीतरी गेले. आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतून तोही तैसा झाला. माय बाप्पा हो, सावध व्हायचे आपल्याला. आणि सावध होण्यासाठी आज ज्या आईचं दशक्रिया विधी आहे किंबहुना पिंडदान आहे, त्या आईचं निमित्त आहे. प्रवचन आईसाठी नाहीये, धर्ममंडपामध्ये बसलेल्या मंडळींसाठी आहे. कारण एक एक क्षण अनमोल आहे. क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. तुम्ही आम्ही या भवसिंधूमध्ये आहोत, भवसागरामध्ये आहोत आणि या भवसागरामध्ये गटांगळ्या घातोय. या भवसागरामधून आम्हाला जर पैल तीराला जायचं असेल, आई तीरावरून पैल तीराला जायचे, त्याच्यासाठी काय करावं लागेल? पैल तीराला तो हात पालवतोय. यारे यारे लहान थोर, याते भलती नारी नर, करावा विचार नलगे चिंता कवनाशी, भवसागर तरता कार्य करीत असे चिंता, पैल उभा दाता कटी कर ठेवून या. पण पुढचं प्रमाण महत्वाचं आहे आणि ते आम्हाला जमत नाही. त्याचे पायी घाला मिठी, मोल मेघे जगजेठी, भावा एकासाठी खांदावा हे आपुल्या. काय घेतलं हो प्रल्हादाचं? काय घेतलं शबरीचं? काहीच घेतलं नाही, पण दिल्याशिवाय राहत नाही. जो काहीच घेत नाही आणि दिल्याशिवाय राहत नाही त्यांना संत म्हणतात, आणि तो पहिला घेतो आणि नंतर देतो त्याला देव म्हणतात. नामदेवराय म्हणतात, घेशी देवा देशी ऐसा सशी उदार, काय वरून देवा तुझे कृपणाचे द्वार. अरे पहिला घेतो तू, माझे संत काही घेत नाहीत पण दिल्याशिवाय राहत नाहीत. आणि ते संतांकडून आपल्याला मिळालेलं जे तत्वज्ञान आहे, माय बापा हो, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न नशेवया उपदेक्षिंते ज्ञान ज्ञानस्य तत्वदर्शना. ज्या ज्ञानाने आम्हाला तत्व स्वरूपाचा साक्षात्कार होणार आहे, किंबहुना तत्व स्वरूप तो जीव होणार आहे. तत्व स्वरूप जीव होण्यासाठी परमार्थ आहे, तत्व स्वरूप जीव होण्यासाठी देवाची भक्ती आहे. कोणीतरी आपल्या कॉलरी टाईट करायच्या, माझ्यासारखा महाराज नाही. आज ह्या गोष्टीमध्ये एवढं संप्रदायामध्ये सुद्धा एवढं कॉम्पिटिशन वाढलेले.
विचारता सोय नाही. आणि खरी जी भूमिका आहे ती खरी भूमिका कोणी सांगत नाही. त्या काळामध्ये सातशे आठशे वर्षापूर्वी लोपलेलं ज्ञान उघड करण्यासाठी अवतार झाला आणि त्यांच्यानंतर साडेतीनशे वर्षांनी पुन्हा परत तुकोबारायांचा अवतार झाला आणि त्याच्यानंतर साडेतीनशे वर्षांनी पुन्हा परत ढाण्यावाघ जन्माला आला. त्यांचं नाव आहे संत श्रीपाद बाबा. कोणाला पटेल कोणाला पटणार नाही ही गोष्ट, कारण पटत कोणाला नाही. ज्याच्याकडं सुकृताचं गाठोडं कमी आहे त्याला पटत नाही आणि ज्याच्याकडं सुकृताचं गाठोडं आहे त्याला ही गोष्ट पटल्याशिवाय राहत नाही. कारण भक्ती करण्यासाठी किंबहुना देव जोडण्यास जोडण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आमच्या जीवनामध्ये आम्हाला प्राप्त होण्यासाठी आमच्याकडे सुकृताचं गाठोडं असावं लागल, त्याला शास्त्राचा पुरावा आहे. नाथ बाबा भागवतामध्ये सांगतात का हा परमार्थ किंबहुना आत्मज्ञानाचं दर्शन प्राप्त करून घेण्यासाठी आमच्याकडे बहुत जन्माची पुण्य संपत्ती जरी गाठी असेल आई ती, तरीच माझ्या संतांची संगती मग सत्संगे भक्ती उल्हासे. माझ्या संतांची संगती तेव्हा प्राप्त होईल का बहुत जन्माची पुण्य संपत्ती. आपल्याकडे पुण्य संपत्ती शिवाय एक हजार पारायण तुकोबारायांनी भांडारे डोंगरावर कशासाठी केली हो? काही आम्हाला काय त्याचं घेणं देणं पडलेलं नाही. त्यांचं काम होतं त्यांनी केलं, आमचं काम आम्ही करतोय. म्हणले महाराज तुम्ही कशाला एवढं डोक्याला ताण करून घेताय, आम्ही तिच्यासाठी आलो मृत्यू लोकामध्ये. माय बाप्पा, मृत्यू लोकामध्ये येण्याचं जे प्रयोजन आहे ते प्रत्येकाचं प्रयोजन भिन्न भिन्न आहे. कारण बहुत छंदाचे बहुवाशी जन वाटू नये म्हण त्यांच्यासाठी प्रत्येकाचं भिन्न भिन्न कर्म आहे. जी मंडळी जी संत अवतीर्ण झाले मृत्यू लोकामध्ये त्यांचं कार्य होतं जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. एक हजार पारायण भंडारी डोंगरावर भागवताची केली. तुकोबारायांना भक्ती कळाली नव्हती, तुकोबारायांना परमार्थ कळाला नव्हता, असं नव्हतं माय बाप्पा हो. पण सुकृत कमी पडत होतं. कशासाठी? देव जोडण्याचं जे साधन आहे ते साधन संताशिवाय, साधूशिवाय आणि सद्गुरूशिवाय प्राप्त होत नाही. आणि साधूची भेट होत नव्हती म्हणून तळमळ होती. चंद्रामृत सुखे सेवावेल, बाया हेळा सागर तरवेल, आस्ता जाता रवी धवेल, परी साधूची भेटी न होईल का. साधूची भेट एवढी सोपी नाही, बहु अवघड आहे संत भेटी. पण संत आमच्या जीवनामध्ये भेटले आणि भेटल्यानंतर जी प्रक्रिया संतांनी किंबहुना सद्गुरूंनी साधूंनी आपल्याला करायला सांगितलेली ती प्रक्रिया जर आपल्याकडून जर झाली नाही तर आपल्याला आत्मदर्शन होत नाही. आत्मदर्शनाच्या अगोदरची जी प्रक्रिया आहे भक्तीची, आता बहुतांशी बाहेर बोलत नाही बरं का मी असं, कारण त्यांच्या डोक्यावरून जात ते. आता इथं सगळे साधक लोक आहेत, बहुतांशी बाहेरची मंडळी असतील. बाबा म्हणायचे, भारत देशामध्ये रेल्वेचा धंदा आहे. भारत देशामध्ये रेल्वेचा धंदा आहे. काय, इकडून तिकडं न्यायचे आणि तिकडून इकडं आणायचे. आणि त्या प्लॅटफॉर्मवर अलाउन्सिंग सारखं चाललेलं असतं. आणि जे नित्याने त्या प्लॅटफॉर्मवर येणारी जी मंडळी आहेत ते कानात बोटं घालतात, ते यांनी डोकं दुखावले म्हणले. पण अलाउन्सिंग नित्याने येणाऱ्या लोकांसाठी नाहीये. तिथं कोणीतरी नवीन प्रवासी आलेला आहे आणि त्या नवीन प्रवाशासाठी एक नंबरला येणारी गाडी विटीवरून सुटेल आणि कल्याणला जाईल, सर्व स्टेशनांवर थांबेल. पण तीन नंबरला येणारी जी गाडी आहे ती कुर्ला, दादर, भायखळा, डोंबिवली आणि कल्याण अशी, म्हणजे डबल फास्ट. हे अलाउन्सिंग कोणीतरी नवीन प्रवासी आलेला आहे, याच्यात कोणीतरी नवीन प्रवासी आहेत. मायबापा, प्रवास जर आपल्याला करता येत नसेल तर आपला शेवट गोड होणार नाही. प्रवास करावा लागेल आणि तो संतांच्या मार्गाने करावा लागेल. संतांच्या मार्गाने का करावा लागेल? भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतोय, आपल्याला सांगत नाही. आपला आणि त्याचं काही घेणं देणं पडलेलं नाही आपल्याला. ही गोष्ट आम्हाला कधी कळेल तर ज्या वेळेला ते सुकृत आपल्या जवळ तयार होईल. आणि सुकृत तयार झाल्यानंतर एक गोष्ट तयार होते, लक्षात ठेवा. मनुष्यत्व तर प्राप्त झालेलं आहे. तीन गोष्टी दुर्लभ आहेत, मनुष्यत्व, मुमुक्षत्व आणि संत भेट. या तीन गोष्टी दुर्लभ आहेत. आणि त्या तीन गोष्टींमध्ये मनुष्यत्व प्राप्त झालेलं आहे, पण संत भेटीसाठी मुमुक्षत्व प्राप्त होत नाही. आणि जोपर्यंत ते मुमुक्षत्व प्राप्त होत नाही तोपर्यंत कल्पांती सुद्धा मेळ बसणार नाही. आज सतरा जुलैला पांडुरंग परमात्म्याची.